मला वाटतंय मुलगी शिकली, प्रगती झाली हे आपण नको बोलायला आता. मुलगी शिकतीये, तिला शिकू दिलं जात नाहीये. ती प्रगती करण्याची धडपड करतीये, तिची प्रगती होऊ दिली जात नाहीये. आपल्या घरातली मुलगी संध्याकाळी सातच्या आत घरात परत येते का नाही हे बघण्यापेक्षा आपल्या घरातला मुलगा संध्याकाळी सात नंतर कुठे जातो, काय करतो, काय संगत आहे त्याची, कुणाशी बोलतोय, काय विचार आहेत त्याचे, हे बघणं जास्त गरजेचं आहे. खरंच या देशातला मुलगा शिकला, तो सुसंस्कृत झाला, स्त्रियांचा आदर करायला शिकला तर या देशाची प्रगती झाली.
साहेब, रक्षाबंधनाला बहीण भावाला राखी बांधते. कशासाठी? तर भावानं प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक संकटात बहिणीचं रक्षण करावं म्हणून. भाऊ कितीही दुबळा, लाचार, गरीब असला तरी त्यानं बहिणीची पाठराखण करायची असते. बहिणीच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं असतं. आम्ही तर युवराज आहोत, आहोत ना? मग अक्कासाहेब, प्रसंग पडला तर आम्ही कटून मरू, पण मागे हटणार नाही.
जिजाऊंच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पोटी आम्ही भगवा आमची जान. हरिचंद्र पोर मनगटात हाय जोर, हरिचंद्र पोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढूया मातीच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या.
शिवराय नावाचा सूर्य स्वातंत्र्याची पहाट घेऊन येतो. या माऊलीला गुलामगिरीच्या जोखाडातून मुक्त करतो. पुढे शिवरायांचा पराक्रम कित्येक वीरांसाठी प्रेरणादायी ठरतो. आजही इथला प्रत्येक तरुण या मातेच्या रक्षणासाठी मरण अंगावर घ्यायला सज्ज असतो. ही साधी गोष्ट नाहीये. त्यामुळे स्वातंत्र्याचं मोल नक्की जाणा.
ताई, पप्पांची परी होण्यापेक्षा पप्पांची वाघीण बन, म्हणजे कोणत्याही जिहादीची नजर तुझ्यावर पडण्याआधी थरथर कापली पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेब, तुमच्या लाडक्या बहिणींना योजनेची नाही तर गरज आहे संरक्षणाची आणि कठोर कायद्याची, ती द्या. आणखीन एक, जोपर्यंत हिंदू समाजाला तर संभाजीराव भिडे गुरुजी यांचं शास्त्र आणि शस्त्र समजत नाही तोपर्यंत हा हिंदू समाज असाच कापला जाईल. जय शिवराय, जय श्रीराम.
काय चाललंय हे सगळं?
हादगा.
ते दिसतंय. तारा बाहेर सरावाला जायचं सोडून इथं काय करतीये? बोला.
हादगा पोरींचा लाडका खेळ आहे, त्या खेळणारच की. ते बदलतंय व्हय.
सगळं बदलतंय. पुरींचे खेळ बदला, पुरी आपोआप बदलतील. तुमचं चालू द्या, चालायचंय ते. तारा बाहेर सरावाला ये.
अहो.
हादगा खेळून तलवार उचलायची येईल माझी.
गनिमाच्या डोक्यात जर बसला घाव तर तो बिंबीपर्यंत चिरत गेला पाहिजे. जोर लाव. मोहितेस तू, तुझे खेळ बी वेगळे, खेळणी बी वेगळी.
माफ करा महाराज, तुमच्या विचारांना, तुमच्या संस्कारांना आम्ही विसरलोय. हो, खरंच विसरलोय. अहो, ज्या चारित्र्य संपन्न राजाचा आदर्श आज जग घेतोय, त्याच तुमच्या महाराष्ट्रात लेकी बाळींवर दिवसा ढवळा अत्याचार होत आहेत. कुठे कोणा लेकीला जिवंत पेटवल्या जातं, तर कुठे धार्मिकतेच्या नावाखाली चिरडल्या जातं. राज, तुम्ही आयुष्यभर स्वराज्यातील प्रत्येक मायमाऊलींना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलात, पण आज आज त्याच लेकीला न्यायासाठी वनवन भटकावं लागतंय.